नमस्कार, जनवाणीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. कल्याण dombivli मध्ये आता पाणी प्रश्न मोठ्या प्रमाणावर पेटण्याची शक्यता आहे. असं म्हणतात की पाण्यामुळे युद्ध होतील, पण आता अशी परिस्थिती आहे की पाणी नसल्यामुळे लोकांना जीव देण्याची मनस्थिती निर्माण झाली आहे. आपण dombivli MIDC मध्ये आहोत. आपल्यासोबत आहेत वयोवृद्ध सोनावणे काका. हे अपंग आहेत आणि एक घरामध्ये ते आणि त्यांचा मुलगा राहतात. पाणी नसल्यामुळे त्यांना साध्या साध्या गोष्टींसाठी झगडावं लागत आहे. इतकी भयान अवस्था झालेली त्यांची आहे की त्यांना आता हा या पाणी प्रश्नामुळे जीव नकोसा झाला आहे. काय नेमकी परिस्थिती आहे हे आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. काका, मला सांगा काय नेमका प्रकार झालेला आहे?
काशीनाथ सोनवणे माझं नाव आहे आणि पाण्याचा प्रश्न म्हणजे 7 दिवस पाणी आलंच नाही. त्याच्यामुळे मी वैतागलो. हे जीवन नष्ट करावं वाटते मला.
काय झालं, काय वाटलं नेमकं, काल काय केलं मग तुम्ही?
मी वरती गेलो, मला असं वाटलं की हे जीवन संपवून टाकायचं बस. जोपर्यंत पाणी येत नाही तोपर्यंत आंघोळीला पाणी नाही, जेवणाला पाणी नाही. आता मी अपंग आहे, पाणी कसं आणू? काय मला काही सुचलं नाही, म्हणून मी वरती जाऊन जीव द्यायला बस.
आपल्यासोबत सोसायटीची लोक आहेत. या सोसायटीचं सर, आपलं नाव, सोसायटीचं नाव सांगा आणि काय नेमका प्रकार झाला, काय हा इश्यू आहे पाणी प्रश्नाचा, जरा थोडक्यात सांगा.
नमस्कार, आम्ही RS 63 Jai Gurudev society इथे राहतो आणि तिथे गेले 7 दिवस पाण्याचा प्रश्न फार आम्हाला भेडसावत आहे. तर त्याच पाण्याच्या संदर्भात आम्ही काल MIDC अधिकाऱ्यांशी आणि इतर लोकांशी संबंध करून खाली पाण्याचा प्रश्न सॉल्व्ह करण्यासाठी उभं राहिलो होतो. त्याच वेळेस मी बघितलं की काका आपले एवढ्या अपंग अवस्था असताना पण टेरेसवर चढले होते, म्हणून मी वर बघितलं आणि मग जाऊन त्यांना विचारलं की काका सगळं व्यवस्थित आहे ना? तर ते म्हणाले कंटाळा आला या सगळ्या गोष्टींचा, आता काय करायचं, किती दिवस अजून पाणी येणार नाही, असा सगळा प्रकार घडला.
मग तुम्ही त्यांना काही समजवलं, काय केलं?
हा, नंतर त्यांची समजूत घेतली की तुम्ही घरी जाऊन बसा. त्यांचा मुलगा आलेला नव्हता, त्यांना सांगितलं की घरी बसा, शांत बसा, झोपा हवं तर, मग काही वाटलं तर बघू, आम्ही पाण्याच्या प्रश्नावर काम करतोय. MIDCचे अधिकारी वगैरे बोलवले होते, ते लोकांनी काम बघून गेले, ते म्हणाले की आम्ही करू. मग ह्या परिस्थिती सांगितल्यानंतर मग त्यांनी सांगितले की आम्ही तुमचं उद्या काही करून पाणी चालू करू म्हणून ते प्रयत्न करतात.
सर, तुम्ही काय पदाधिकारी आहे सोसायटीचे?
हा,
काय नेमकी परिस्थिती झाली आणि आता सोनावणे काकांचं काल जी परिस्थिती निर्माण झाली त्याबद्दल तुम्ही काय माहिती?
गेली 7 दिवस सर आम्ही पाण्याच्या प्रश्नाला भेडसावत आहे. कारण आम्ही जेव्हापासून MIDC स्थापन झाली तेव्हापासून आम्ही रहिवासी आहे, पण हा प्रश्न कधीच उद्भवला नाही पाण्याचा. 24 तास पाणी असायचं, पण आता यांनी काय केलंय, काय गेम झालाय, कुठे काय झालंय ते आम्हाला माहीत नाही. पण लाईन चेंज केल्यानंतर पण MIDCने आम्हाला कळवलं नाही की आम्ही नवीन लाईनमध्ये पाणी सोडतोय म्हणून. जुन्या लाईनमधून त्या जुन्या लाईनचं कनेक्शन, आता ते पाणी टाकीत पाणी पडत नाही, तुम्ही प्रत्यक्ष परिस्थिती बघितलेली आहे. हा प्रश्न आहे. काकांनी पण काल आत्महत्याचा प्रयत्न केलाच होता, पण या भावामुळे ते वाचले.
आपल्यासोबत उद्धव ठाकरे गटाचे शिवसेनेचे स्थानिक प्रतिनिधी आहेत नंदू ठोसर. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया काय नेमकी परिस्थिती आहे, पाण्याचा हा प्रश्न MIDC मध्ये का पेटलाय. ठोसर साहेब, सांगा काय नेमकी ही परिस्थिती आहे?
गेले 7 दिवस आमच्या निवास विभागातील सर्व सोसायट्यांना प्रचंड पाण्याचा सामोरं जावं लागतं, पाण्याच्या प्रश्नाला. गेल्या 3-4 दिवसामध्ये या संबंधित सोसायटीच्या नागरिकांसोबत माझा संपर्क चालू आहे, प्रशासनाशी माझा संपर्क चालू होता. रात्री 3-3 वाजेपर्यंत मी त्यांच्या संपर्कात असायचो. ते मला व्हिडिओ करून 1 तास, 10 तास किंवा 35 मिनिटं, 40 मिनिटं असं जे पाणी यायचं ते फक्त व्हिडिओ मला पाठवून मानसिक समाधान देण्याचा केविलवाणा प्रयत्न करायचे. परंतु खरी परिस्थिती आम्ही जर त्यांना विचारतो ना, तर त्या खऱ्या परिस्थितीचं ते उत्तर देणं त्यांना बंधनकारक वाटत नाहीये. आज एवढी परिस्थिती भयानक आहे की आज आमचे ज्येष्ठ नागरिक इथल्या आज त्यांची चालण्याची परिस्थिती खूप बिकट आहे. घरात ते एकटे राहतात, मुलगा त्यांचा व्यवसाय उदरनिर्वाहासाठी बाहेर फिरत असतो. नशीब आमचंच MIDC करांचं चांगलं की आमचे गोपाळ चांडक किंवा आमचे अनिल शिंदे हे या ठिकाणी त्यावेळी उपस्थित होते, नाही तर काल मोठ्या दुर्घटनेला आम्हाला सामोरं जावं लागलं होतं. खूप वाईट परिस्थिती आहे साहेब. प्रशासनाला का जाग येत नाही तेच काय कळत नाहीये. आज एवढे बाहेर बाहेर मोठमोठे संकुल झालेले आहेत, आज त्यांचे आरडाओरडा आज पूर्णतः बंद झालेला आहे पाण्याचा. हे आम्ही उघड्या डोळ्याने बघतोय. गेले 3-4 महिन्यापासून त्यांचा कुठेच आरडाओरडा होत नाही. याचा अर्थ आमचं पाणी 100% त्यांना वळवलं जात आहे, असा आमचा नागरिकांचा थेट आरोप आहे. थेट आरोप. आमच्याकडे पुरावे नाहीयेत आणि वेगवेगळे आपल्या अधिकारी पण आहेत ना, वेगवेगळे उत्तर देत आहेत, एकही उत्तर ऑथेंटिक देत नाहीये. जर MIDCची अशी अवस्था असेल, आता पहिले आम्हाला आठवतंय की 30 वर्षापूर्वी विदाऊट मोटर आम्हाला पाणी चढायचं साहेब, विदाऊट मोटर. आज त्याच मोटर लावून आम्हाला पाणी करंगडी एवढे पण 35 मिनिटं पण येत नाहीये. आज एका एका संकुलामध्ये 12-12 फ्लॅट आहेत, काही ठिकाणी 2-2 विंगचे 24 फ्लॅट आहेत, काही ठिकाणी 3-3 विंगचे 36 फ्लॅट आहेत. लोकांना राहायचं कसं? आणि सर्वात मोठी गोष्ट आहे, गेल्या 10 वर्षामध्ये हे वेगवेगळे संकुल जे झाले तिथे आमचे इथले रहिवासी जे ज्येष्ठ नागरिक आहेत आणि त्यांच्या मिसेस हे नवरा बायकोच इथे राहतात, त्यांची मुलं आणि त्यांच्या सुनबाई सगळे इथे रूम सोडून या सगळ्या गोष्टीला कंटाळून निघून गेली. मग या सिनियर सिटीजननी करायचं काय? त्याच्यासाठी अनिल शिंदे सारखे, गोपाळ चांडक सारखे किंवा नलावडे साहेबांसारखे आमच्यासारखी माणसं त्यांना आम्ही उपयोगी पडतोय, परंतु 24 तास कोणी उपयोगी पडू शकत नाही ना. म्हणून प्रशासनाकडे माझी हात जोडून विनंती आहे, आम्ही वारंवार हात जोडून विनंती करतोय की कृपा करून या प्रश्नाला एकदा काय तो तडीस न्या आणि आमच्या सर्व रहिवाशांना कमीत कमी जे पाणी तुम्हाला चांगल्या प्रकारे देता येईल त्याचं नियोजन करा, त्यासाठी आम्ही तयार आहोत.
आपल्यासोबत MIDCतले ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते राजू नलावडे आहेत. सर, तुम्ही अनेक वेळेला या प्रश्नाविषयी आंदोलन पण केलेले आणि बोललेला पण आहात. काय आता परिस्थिती झालेली आहे? MIDCचे अधिकारी काय दाद देत नाहीयेत?
नाही, हा प्रश्न आता गेल्या वर्षभर अधूनमधून येत होता आणि पाणी अत्यावश्यक आहे. हे पाणी आणि वीज हे आपल्याला पाहिजे. आणि गेल्या आठवडाभर तर एकही थेंब पाणी येत नव्हता. आणि मी व्हॉट्सअप इतर सामाजिक माध्यमावर लोकांची म्हणजे परिस्थिती बघितली, लोक एकदम त्रस्त झालेले होते. आणि त्यामुळे आम्ही पण ठरवलं काय करायचं. आणि त्याच्यात असे सोनावणे काकांनी काल जी घटना केली तशा अनेक लोक आहेत अजून.
की ते कोणत्याही परिस्थितीत पाणी नाही, त्यांना टॉयलेटला पाणी नाही आहे. त्यामुळे कधी अशा घटना होऊ शकतील. पण MIDCचे अधिकारी काही नुसते आश्वासनं देत असतात, बघायला पण येतात, ते बघून जातात, परत एरे माझ्या मागले 2 दिवस पाणी येईल, आता परत आठवड्या कधी महिन्यांनी परत तीच परिस्थिती निर्माण होणार. त्यामुळे ही कायमस्वरूपी काहीतरी इथल्या लोकप्रतिनिधी, खासदार, आमदार किंवा कोणी इथले असतील त्यांनी हा प्रश्न सोडवावा कायमस्वरूपी, नाहीतर इथली परिस्थिती बिकट होईल आणि इथे मोठं जनआंदोलन होईल, अधिकाऱ्यांना फिरणं पण मुश्किल होईल, हे मी सांगतो.
तर सर्वांनी ऐकलं, डोंबिवलीमध्ये सर्व बाजूनेच मोठ्या प्रमाणावर पाणी प्रश्नाविषयी आरडाओरड सुरू झाली आहे. बाहेर धोधो पाऊस पडतोय, परंतु घरातल्या नळामध्ये पाणी नाहीये, अशी बिकट परिस्थिती डोंबिवलीतल्या अनेक भागांमध्ये आहे. अनेक स्थानिक, आता विशेष करून MIDCतले स्थानिक नागरिक म्हणतायत, ज्यांनी अनेक वर्ष 24-24 तास पाण्याचा अनुभव घेतलेला आहे, ते म्हणतायत MIDCतलं पाणी पळवलं जातंय. ही पाण्याची पळवापळवी लवकरात लवकर थांबवावी अशी आशा dombivli MIDCतले नागरिक आणि अन्य भागातले नागरिक सुद्धा व्यक्त करत आहेत. जनवाणीसाठी गणेश ठाकूर, dombivli. धन्यवाद.